कामिनी भाग 14. घडल्या प्रकारामुळे कामिनी खूप अस्वस्थ झाली होती. सुधीरच्या ते कधीच लक्षात आलं होतं. तो तिला धीर देत म्हणाला, कामिनी, जास्त विचार करू नको. अशी टपोरी मुलं खूप आहेत आपल्या समाजात. असं रडत बसण्यापेक्षा मुलींनी धीट व्हायला हवं. बाकी सगळ्या मुलींचं ठीक आहे सुधीर, पण माझ्यासारख्या अंध मुलींचं काय? आम्ही तर पाहू शकत नाही, मग आम्ही कसा विरोध करणार अशा प्रवृत्तींना? आम्ही पाहू शकत नाही म्हणून आम्हाला कुठल्याही पद्धतीने बोलणार का लोक? आम्हीही हाडामासांची माणसं आहोत सुधीर, मग आम्हाला अशी वागणूक का मिळते? खरं सांगू सुधीर, मला ना खूप राग येतो माझा. मी जन्माला येऊन सगळ्यांच्या मागे साडेसाती लावली. रोज नव्याने टोमणे ऐकायला मिळतात सुधीर. आईबाबांनी जन्म झाल्याबरोबर का नाही मारून टाकलं मला? कामिनी म्हणाली. कामिनीचं बोलणं ऐकून सुधीरला धक्काच बसला. काहीतरीच बडबडत होती ती. कामिनी, काहीही काय बोलते तू? आईबाबा आहेत ते, आणि आईबाबांसाठी त्यांचं मूल हे प्रियच असतं. जीव ओवाळून टाकतात ते तुझ्यावर. You are very lucky. जुन्या विचारसरणी असलेल्या घरात आजही जर अंध किंवा अपंग मूल जन्माला आलं तर त्याचा स्वीकार केला जात नाही. आईबाबा अशा मुलाला किंवा मुलीला तिरस्काराने वागवतात. पण तुझ्या आईबाबांनी असं कधीच केलं नाही. त्यांनी नेहमीच तुझी काळजी घेतली, तुझ्यावर निस्वार्थ प्रेम केलं आणि आता तुझं स्वप्न पूर्ण करण्यात तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि तरीही तुझी जगण्याची इच्छा नाही. How strange. तू तर उलट खंबीर व्हायला हवं. इतकी हुशार आहेस तू आणि समजदार पण. आणि विशेष म्हणजे तुझा आवाज खूप गोड आहे. इतका गोड आवाज आहे की मी तुझ्या आवाजाच्या प्रेमात पडलो. सुधीर म्हणाला. का खोटी सहानुभूती दाखवताय सुधीर? तुम्ही पण तर मला नाकारलं होतं. कामिनी जास्त आडेवेडे घेताना म्हणाली. मग पायावर धोंडा पण तर घेतला ना आपटून. आता शिक्षा भोगतोय. सुधीर हसून म्हणाला. सुधीर, तुम्ही परत एकदा विचार करायला हवा. माझ्यासोबत जे कोणी राहतं त्याला शेरेबाजींना सामोरे जावं लागतं. त्यामुळे प्लीज परत एकदा विचार करा. माझ्यामुळे तुमच्या आयुष्याची नासाडी व्हायला नको. कामिनी म्हणाली. माझा निर्णय झाला आहे Kamini. I want to spend my whole life with you. Sudhir म्हणाला. बघू आपण. डोळे उघडून स्वयंपाक जमला नाही तुम्हाला, मग आता डोळे बंद करून जमतोय का ते बघूया. कामिनी चिडवत म्हणाली. Let see my dear wife. तो तिचे गाल ओढत म्हणाला. तशी ती गोड हसली. आता जरा तिचं टेन्शन कमी झालं. थोड्या वेळात दोघेही घरी पोहोचले. संध्याकाळी स्वयंपाकाची वेळ झाली. सुधीरचं टेन्शन वाढत चाललं होतं. आधीच डोळ्याला पट्टी बांधून वावरणं कठीण जात होतं, त्यात आता स्वयंपाक करायचा होता. कसा करणार होता तो? कामिनीला तर खात्री होती, जर त्याने स्वयंपाक केला तर सगळे उपाशी राहतील. आता काय करायचं यावर विचार करू लागली आणि अचानक तिला काहीतरी सुचलं. त्यामुळे ती, सुधीर, मी काय म्हणते, आज आपण मसाले भात बनवूया.
कामिनी त्याला सुचवत म्हणाली. काय? मी तर साधा वरण भाताचा कुकर नाही लावला ग कधी, मसाले भात कसा बनवू? सुधीर म्हणाला. मग अटी का मान्य केल्या? कामिनी रागानेच म्हणाली. तुझ्यासाठी, सुधीर म्हणाला. तुम्ही पण ना सुधीर, आता मलाच मदत करावी लागेल, नाहीतर सगळे उपाशी राहतील, कामिनी म्हणाली. Seriously? Thanks Kamini, you are just amazing, let's go, तो आनंदून म्हणाला आणि त्याने तिला मिठी मारली. कामिनीसाठी हा अनपेक्षित धक्काच होता. त्याने अचानक मारलेली मिठी तिला उबदार वाटली. आज पहिल्यांदाच दोघं इतके जवळ होते, त्यामुळे तिच्या अंगावर काटाच आला. ती कशीबशी सावरत म्हणाली, सुधीर. तसा तो भानावर आला आणि तिच्यापासून दूर होत म्हणाला, सॉरी. नंतर दोघंही किचनमध्ये निघून गेले. सगळ्यात मोठं अग्निदिव्य होतं कांदे आणि टोमॅटो कापणे. सुधीर, आईला मी कांदा कापायला सांगते आणि मी टोमॅटो कापते, कामिनी म्हणाली. सिरियसली, जमेल का तुला? त्याने आश्चर्याने विचारलं. हो, कामिनी म्हणाली आणि टोमॅटो कापायला लागली. तिने आईला बोलावलं आणि मग आईने कांदा कापून दिला. आईला खूप वाईट वाटत होतं. मुळात जावयाला असं कामाला लावणं हे तिला तरी पटत नव्हतं. तिने गुपचूप कांदा कापला आणि म्हणाली, सुधीरराव, तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी बनवते मसाले भात. तुम्ही कंपनीतून थकून आले आहात आणि आता स्वयंपाक पण करायचा. नको, तुम्ही बाहेर जा, मी बनवते. अहो आई, बाबांच्या इच्छेविरुद्ध मी पाऊल टाकू शकत नाही. आज तर पहिलाच दिवस आहे माझ्या परीक्षेचा आणि तुम्ही मला अडवताय, सुधीर म्हणाला. तसं नाही, पण जावयाच्या हातून काम करून घेणं मला तरी पटत नाही, आई म्हणाली. या दोघांचं बोलणं बाबांच्या कानावर पडलं. बाबा किचनमध्ये आले आणि म्हणाले, काय झालं? स्वयंपाक झाला की नाही अजून? अहो, मी काय म्हणते, ही अट खूप विचित्र ठेवली तुम्ही स्वयंपाकाची. सुधीरराव आधीच थकून येतात, त्यात ते इतक्या जणांचा स्वयंपाक एकटे कसा करतील? तुम्ही ही अट मागे घ्या ना. तुम्हाला तरी पटतंय का हे? आई म्हणाली. पटत तर काहीच नाही ग, पण सुधीरराव कामिनीसोबत जे काही वागले ते कितपत बरोबर होतं? बाबा म्हणाले. ते चुकले हे मान्य आहे, पण मोठे म्हणून आपण समजून घ्यायला हवं ना, आई म्हणाली. बाबा, अहो प्लीज असं करू नका. त्यांना खरंच त्यांच्या चुकीचा पश्चाताप होतोय. आता मला दिसत नाही यात त्यांचा काय दोष? आणि त्यांचंही मनाविरुद्ध लग्न झालं होतं, मग तरीही त्यांना का शिक्षा देताय तुम्ही? प्लीज असं करू नका, कामिनी समजावत म्हणाली. धन्य आहेस तू पोरी, किती ते नवऱ्यावर प्रेम, त्यांना थोडा पण त्रास झालेला सहन होत नाही, बाबा म्हणाले. प्रेमाचं काही माहीत नाही, पण बाबा यांनी जर 15 दिवस स्वयंपाक केला तर आपल्याला 15 दिवस उपाशीच झोपावं लागेल, कारण सुधीरला चहासुद्धा बनवता येत नाही, कामिनी म्हणाली. काय, एवढे मोठे बिझनेसमॅन आणि चहासुद्धा बनवता येत नाही? बाबा आश्चर्याने म्हणाले. नाही ना बाबा, सुधीर म्हणाला. आधी सांगायचं ना मग हे, बाबा म्हणाले. मी शिकून घेणार होतो बाबा, सुधीर म्हणाला.
नको, त्याची काही गरज नाही. स्वयंपाकाची जबाबदारी माझ्या बायकोची आणि सुनेची. तुम्ही फक्त खाण्याचं काम करा. आणि राहिला प्रश्न वावरायचा तर डोळ्याला पट्टी बांधून फिरायची काही गरज नाही. एका दिवसात आला असेलच तुम्हाला. अंध म्हणून जगणं काही सोपी गोष्ट नाही, बाबा म्हणाले. बाबांचं बोलणं ऐकून कामिनी, सुधीर आणि आई चकित झाले. थोड्या वेळासाठी भीषण शांतता पसरली. सुधीरराव, डोळ्यावरची पट्टी काढली तरी चालेल आता, बाबा म्हणाले. नक्की ना बाबा? सुधीरने विचारलं. हो, पण बाकी अटी तशाच राहतील, बाबा म्हणाले. ओके, thank you. काढली. तिघांनाही खूप आनंद झाला, सुधीर म्हणाला आणि त्याने डोळ्यावरची पट्टी. Thanks बाबा, कामिनी म्हणाली. कामिनीची आई, तुम्ही स्वयंपाकाला लागा आणि सुनबाईंना पण बोलवा. मोबाईलवर गेम खेळत बसल्या त्या, बाबा म्हणाले. हो, आई म्हणाली. बाबा हॉलमध्ये निघून गेले. आई, तुम्ही मला मसाले भात बनवायला शिकवा, सुधीर म्हणाला. हो, शिकवते, आई म्हणाली. आणि मग आई सुधीरला मसाले भात कसा बनवायचा ते सांगू लागली. आई सांगेल त्याप्रमाणे सुधीर सामग्री टाकत होता आणि मग त्याने पाण्यात तांदूळ टाकून कुकरचं झाकण लावलं. सुधीर, भारी हा, मसाले भात बनवायची ट्रेनिंग घेतली आज, कामिनी म्हणाली. हो मग, आता संधी भेटली तर संधीचं सोनं करायला हवं, सुधीर म्हणाला. कामिनी म्हणाली. मसाले भात झाल्यानंतर सगळे जेवायला बसले आणि आज मसाले भात जमल्यामुळे सगळ्यांनी कौतुक केलं. त्यामुळे सुधीरलाही छान वाटलं आणि कामिनीही खुश झाली. जेवण झाल्यानंतर सुधीर कामिनीला रूममध्ये घेऊन गेला. Kamini, I am so happy today, Sudhir म्हणाला. तुमची शिक्षा कमी झाली ना, कामिनी म्हणाली. ते आहे, पण मी मसाले भात बनवायला शिकलो आणि तो मला जमला म्हणून मी खुश आहे, सुधीर म्हणाला. ओके, कामिनी म्हणाली. कामिनी, खरंच किती अवघड आहे गं असं अंध म्हणून वावरणं. आपण कुठे जातोय किंवा आपल्यासमोर काय आहे याची जरासुद्धा कल्पना आपल्याला नसते आणि तरीसुद्धा कुणाचा आधार न घेता वावरणं अवघड आहे. कशी करते तू हे सगळं? तो तिचा हात हातात घेत म्हणाला. सवयीचा भाग झाला आहे, काही वाटत नाही, कामिनी म्हणाली. I am extremely sorry Kamini, मी खूप चुकीचं वागलो. नेहमीच तुला हिनवलं, मनात आलं तसं बोललो. तुला काय वाटेल याचा कधी विचारच केला नाही. मी वाईट वागूनही तू इतकी चांगली वागली माझ्यासोबत. का इतकं सहन करून घेतलं? का चिडली नाही माझ्यावर? इतका त्वेषाने तुझ्यासोबत बोललो मग तरीही का समजून घेतलं मला? का? सुधीर म्हणाला. Because I. ती बोलता बोलता मध्येच थांबली. बिचारी कामिनी वेड्यासारखं प्रेम करत होती त्याच्यावर, पण कधीही बोलली नव्हती आणि आताही तिने शांत राहणंच पसंत केलं. काय काय बोलत होती? बोल ना, बिकॉजच्या पुढे काहीतरी बोलत होती तू, सुधीर म्हणाला. कामिनी, म्हणाली, काही नाही. कामिनी, सांग ना, सुधीर म्हणाला. काही गोष्टी या न सांगितलेल्याच बऱ्या असतात सुधीर, कामिनी म्हणाली. कामिनी, प्लीज सांग ना, सुधीर म्हणाला. नाही ना ऐकणार तुम्ही माझं? तिने विचारलं. नाही, सुधीर म्हणाला. सुधीर, I love you. मला माहिती आहे तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी तुम्हाला कधी बघितलं तर नाही, पण मी तुमच्या हुशारीच्या, समजदार आणि प्रेमळ स्वभावाच्या प्रेमात पडले होते. खूप कौतुक करायचे सगळे तुमचं आणि नकळत मला तुम्ही खूप आवडायला लागले. तुमचे विचार आवडायला लागले. मी खूप नशीबवान आहे असं समजू लागले. पण लग्नाच्या दिवशी माझ्या नशिबावर मलाच कीव आली. तेव्हाच सगळं संपलं होतं. आपल्या जोडीदाराचं आपल्यावर प्रेम नाही यापेक्षा दुर्दैवी गोष्ट एखाद्या मुलीसाठी असू शकत नाही, कामिनी हळवी होत म्हणाली. सुधीरला तर कामिनीचं बोलणं ऐकून धक्काच बसला. ती लग्नाच्या पहिल्या रात्री हे बोलली होती, पण त्याला राग आलेला होता. एवढं सगळं होऊनही ती त्याच्यावर प्रेम करत होती, पण तो नेहमीच तिच्यासोबत चुकीचा वागला. त्यालाच वाईट वाटलं. नताशाने तर प्रेमाची चांगलीच पावती दिली होती त्याला, त्यामुळे त्याची चूक उमगली होती. इकडे मात्र कामिनी बोलून तर गेली, पण नकळत आता तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. सुधीरने ते पाहिलं. नकळत त्याने हात तिच्या गालावर गेले आणि त्याने ते अश्रू पुसले. माझ्याकडून चूक झाली. मग तू का रडतेस? या निरागस निष्पाप डोळ्यांवरून मी तुला हिणवलं ना? आता यानंतर असं अजिबात होणार नाही. मी प्रॉमिस करतो. यानंतर तुला कशाची कमतरता भासू देणार नाही. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. आता हा सुधीर नेहमी तुझ्या आनंदासाठी झटेल, सुधीर म्हणाला आणि त्याने तिच्या डोळ्यांवर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या झालेल्या अवजडत्या स्पर्शाने ती सुखावली. त्याने आता हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तशी ती शहारली. त्याच्या स्पर्शात तिला वासना जाणवली नाही, पण थोडीशी भीती मात्र वाटली. आज सुधीर काहीतरी वेगळाच भासत होता. तिच्या चेहऱ्यावर आपसुकच हसू उमलले. तो हळूच तिच्या कानात पुटपुटला, या चेहऱ्यावर आता फक्त हास्याची लकेर उमटली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींवरून अजिबात रडायचं नाही. Stay happy always. एवढंच करशील ना? तिच्या तोंडून उद्गार बाहेर पडले. गुड, तो म्हणाला आणि दूर झाला. चला झोपूया आता. सकाळी उठवायला उशीर व्हायला नको, सुधीर विषय बदलत म्हणाला. ती म्हणाली. प्लीज आजपासून बेडवर झोपू दे ना मला. काल पाठ दुखली माझी खाली झोपून, सुधीर म्हणाला. बरं, ती हसून म्हणाली. नंतर दोघेही बेडवर जाऊन झोपले. सुधीरने दोघांच्या मध्ये उशांची भिंत बनवली होती. बघता बघता एक आठवडा उलटला. सुधीरचं वागणं आता बदललं होतं. कामिनीच्या आवडीनिवडी तो जाणून घेत होता. तिला काय हवंय आणि काय नको याकडे लक्ष देत होता. स्वयंपाक बनवायला शिकला होता, फक्त पोळ्या बनवायला जमत नव्हतं. नकाशे बनवायचा तो. पण एक मात्र नक्की झालं होतं, दशरथ कुटुंबावर त्याने स्वतःची छाप पाडली होती. कामिनीने आधी फक्त त्याचं कौतुक ऐकलं होतं, पण आता त्याला तसंच वागताना बघून तीही आनंदात राहू लागली होती. दरम्यानच्या काळात तिला अभ्यासाचं भयंकर टेन्शन आलं होतं, कारण सगळे शिक्षक पुस्तकांचे PDF पाठवत होते.
आणि त्यातून अभ्यास करणं तिच्यासाठी शक्य नव्हतं. तिचं बोलणंही कमी झालं होतं. सुधीरने ते हेरलं होतं. रविवारी संध्याकाळी संधी साधून त्याने तिच्यासोबत बोलायचं ठरवलं. दुपारी जेवण आटोपल्यानंतर सुधीर रूममध्ये निघून गेला. कामिनी बेडवर बसलेली होती. तोही तिच्याजवळ येऊन बसला. कामिनी, वेळ आहे का तुझ्याकडे? सुधीरने विचारलं. हो हो सुधीर, कामिनी म्हणाली. 3-4 दिवसांपासून तू टेन्शनमध्ये दिसत आहेस. काही प्रॉब्लेम आहे का? सुधीर म्हणाला. नाही, असं काही नाही, कामिनी म्हणाली. आहे काहीतरी, तू बिनधास्त सांगू शकते. माझ्या आटोक्यात असेल तर मी नक्कीच तुला प्रयत्न करेन, सुधीर म्हणाला. सुधीर, मला खूप टेन्शन आलंय, कामिनी म्हणाली. कशाचं? त्याने विचारलं. सुधीर, मला अभ्यास कसा करू तेच कळत नाहीये. सरांनी नोट्स तर दिल्या, पण त्या सगळ्या PDF फॉर्मॅटमध्ये आहेत. मोबाईलमध्ये टॉकबॅक नावाची सुविधा आमच्यासाठी केलेली आहे, पण मला आता तेच तेच ऐकायला रटाळ वाटतं. असं वाटतं कुणीतरी मला वाचून दाखवावं. टॉकबॅक सुविधेचा वापर करून असं किती लक्षात राहणार मला? खूप टेन्शन आलंय मला, कामिनी हिरमुसून म्हणाली. ओ, असं आहे तर. टेन्शन घेऊ नको, मी मदत करेन तुला. रोज संध्याकाळी तुला वाचून दाखवत जाईन. शिवाय तुझा अभ्यासही करून घेत जाईन, कामिनी म्हणाली. काय? काहीही नका बोलू सुधीर, तुम्हाला वेळ तरी असतो का? कामिनी म्हणाली. Don't worry, तुझ्यासाठी नक्की वेळ काढीन मी. मग झालं तर झालं, सुधीर म्हणाला. सुधीर, तुम्ही खरंच मला हेल्प करणार ना? त्यांनी उत्साहाने विचारलं. हो कामिनी, सुधीर म्हणाला. Thank you so much Sudhir, माझ्या मनावरचं ओझं कमी झालं आता, कामिनी म्हणाली. It's my pleasure dear. तू फक्त आनंदी राहा आणि तुझ्या अभ्यासावर लक्ष दे, सुधीर म्हणाला. हो, ती म्हणाली. आणि अजून एक, रोज झोपताना माझ्यासाठी एक गाणं म्हणत जा, सुधीर म्हणाला. सुधीर, मी इतकी वाईट गाते का की तुम्ही मला झोपताना गाणं म्हणायला लावता? शी बाबा, असंच वागता तुम्ही. मी नाही बोलणार तुमच्यासोबत, ती हिरमुसून म्हणाली. अगं ए वेडाबाई, मला तसं म्हणायचं नव्हतं. तू इतकी गोड गाते ना की शांत झोप लागते. डोक्यातले सगळे विचार कुठल्या कुठे पळून जातात, म्हणून बोललो मी. लगेच का मनाला लावून घेते? तो तिचा हात हातात घेत म्हणाला. काही नाही, जाऊ द्या तुम्ही, मला झोप आली, कामिनी म्हणाली. हो, चल मग सोबतच झोपू एकमेकांच्या मिठीत, सुधीर चिडवत म्हणाला. तशी ती गोड लाजली. सुधीर, काहीही बोलता तुम्ही, गप्प बसा, ती म्हणाली. तेच तर करायचं आहे आयुष्यभर, तो म्हणाला आणि त्याने हलकेच तिच्या मानेवर आलेले केस मागे सारून तिच्या मानेवर ओठ टेकवले. ती त्या स्पर्शाला अनुभवत होती. तिचा तो निरागसपणा सुधीरला वेड लावायला पुरेसा होता. सुधीर, नको ना प्लीज, ती म्हणाली.
Don't worry, तुझ्या परवानगीशिवाय काहीच होणार नाही. तू झोप मस्त, सुधीर म्हणाला. हो, ती म्हणाली आणि बेडवर आडवी झाली. सुधीर पण लॅपटॉपवर त्याचं काम करत बसला. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे सुधीर कामिनीला PDF वाचून दाखवू लागला आणि ती लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू लागली. बऱ्याचशा गोष्टी कॉलेजमध्ये शिकवलेल्या असल्याने तिला अवघड जात नव्हतं. दोघंही या कामात व्यस्त असताना आभाळ गडगडण्याचा आवाज झाला. तसे दोघेही दचकले. कामिनी म्हणाली, सुधीर, पाऊस पडणार वाटतं. कामिनी म्हणाली. आपण नंतर करूया अभ्यास, मला पावसात भिजायचं आहे, कामिनी म्हणाली. सुधीर, काय वेडी आहेस का? थंड पाण्याने सर्दी होईल ना तुला. काही होत नाही, पावसात भिजण्याची मजाच काही और असते, कामिनी म्हणाली. काहीतरीच बरळू नको, सुधीर म्हणाला. तुम्ही कधी भिजले नाही वाटतं म्हणून असं काहीतरी बोलताय, सुधीर म्हणाला. कामिनी म्हणाली, मी तर भिजणार आहे बाबा पावसात. ती बेडवर उठली आणि सावकाश चालत गॅलरीत निघून गेली. सुधीरही तिच्या पाठोपाठ गेला. थोड्या वेळात पाऊस पडायला सुरुवात झाली. पावसाचे थेंब मातीत पडले तशी माती तृप्त झाली आणि तिचा सुगंध दरवळला. कामिनीला काही दिसत जरी नसलं तरी ती हातावर होणाऱ्या पाण्याच्या स्पर्शाला अनुभवत होती. पावसाचे थेंब हातावर घेताना तिला वेगळाच आनंद होत होता. ती मनोमन सुखावत होती. ती पावसाचे थेंब झेलण्यात मग्न झाली आणि सुधीर तिला बघण्यात मग्न झाला. छोटछोट्या गोष्टींमध्ये ती आनंद शोधत होती, पण सुधीर मात्र या आनंदापासून कधीच दूर गेला होता. जेव्हापासून बिझनेसमॅन झाला होता आणि नताशा त्याच्या आयुष्यात आली होती. तो कामिनीला असं आनंदात पाहून तिच्याकडे आकर्षित होत होता. तिचं असं लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधणं त्याला आवडू लागलं होतं. अचानक त्याच्याही मनात इच्छा निर्माण झाली पावसात भिजण्याची आणि नकळत तोही तिच्या बाजूला जाऊन उभा राहिला. त्यानेही गॅलरीतून हात बाहेर काढला आणि आता दोघीही पावसाचा आनंद घेऊ लागले. त्याने थोडंसं पाणी तिच्या चेहऱ्यावर पण शिंपडलं तशी ती शहारली. सुधीर, काय करताय तुम्ही? तुम्हाला सर्दी होईल ना? आतमध्ये जा, ती चिडवत म्हणाली. काही होत नाही, आज मला पण भिजायचं आहे पावसात, प्रेमाच्या पावसात, तो हळूच तिच्या कानाजवळ जात म्हणाला. तसा तिच्या पोटात गोळा आला. आजकाल सुधीरचं असं बोलणं तिच्या हृदयाची तार छेडत होता. त्याचा सहवास तिला हवाहवासा वाटत होता आणि तो असं काहीतरी बोलला की मग पोटात गुदगुल्या व्हायच्या. आताही तसंच झालं. आपसुकच तिने तिचा हात पावसातून काढून घेतला आणि तिथून निघून रूममध्ये जाऊ लागली. तसा सुधीरने तिचा हात पकडला. ती जागीच स्तब्ध झाली. तिच्या पोटात फुलपाखरू उडायला लागली. सुधीरने हळूच तिच्या जवळ जाऊन तिला मागून मिठीत घेतलं. Thank you for everything, तो म्हणाला. तिला हेच कळलं नाही की एवढा मोठा बिझनेसमन तिचे आभार कशासाठी मानतोय. खूप वेडा होतो मी. पैशांच्या आणि प्रसिद्धीच्या हव्यासापोटी नताशाच्या नादाला लागलो. या लहान सहान गोष्टींमधून मिळणारा आनंद अनुभवायला विसरलो. पण या 7 दिवसांत तुझ्या सहवासात राहून मला कळलं की मी खूप काही गमावलं. पैसा आणि प्रसिद्धी हेच सर्वस्वी नसतं गं.
आपल्या माणसांचा सर्वस्वास हीच आपली श्रीमंती असते. तू कशी जरी असली ना तरी तुझ्या मधुर आवाजाचा मी दिवाना झालोय. तुझं मला समजावून सांगणं मला खूप आवडायला लागलंय. तू नकळत माझी काळजी घेते तेही मला खूप आवडायला लागले. मी एवढा वाईट वागलो पण तरीही तू माझी साथ सोडली नाही. थोडीशी रागावली होती पण तू मला समजून घेतलं. कधीच तक्रार केली नाही. Really thanks for everything. तुझ्यामुळे माझं डोकं ठिकाणावर आलं, नाहीतर मी स्वतःच्या नजरेत उतरलो असतो. पण खरं सांगू, I am feeling something something for you. मला तुला गमवायचं नाही आता. कायम तुझी साथ हवी आहे. देशील ना माझी साथ? तो म्हणाला. आज सुधीरबाबू त्यांच्या मनातले भाव व्यक्त करत होते आणि कामिनी मात्र स्तब्ध होऊन त्याचं बोलणं फक्त ऐकत होती आणि त्याची मिठी अनुभवत होती. कामिनी, से समथिंग, तो म्हणाला. सुधीर, शांत राहा ना थोडा वेळ, मला तुमच्या मिठीत राहायचं आहे, ती म्हणाली. वेडू, तो हलकेच हसत म्हणाला आणि त्याने तिला समोरून येऊन मिठीत घेतलं. दोघेही काही वेळ हा क्षण अनुभवत होते. तेवढ्यात सुधीरच्या फोनची रिंग वाजली तसे दोघेही दचकले. एक मिनिट, तो म्हणाला आणि त्याने फोन उचलला. सचिनचा फोन होता. काय आहे सचिन, एवढ्या रात्री झोपायचं सोडून फोन का करतोय? सुधीर जरा रागानेच म्हणाला. सहजच केला. पाऊस आहे का रे तिकडे? सचिन म्हणाला. हो आहे ना, पण तू मात्र सगळ्या रोमॅन्टिक मूडचा कचरा केला, सुधीर म्हणाला. म्हणजे? सचिनने विचारलं. वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि उंटाची मान. ठेव फोन, सुधीर रागानेच म्हणाला. आता कुठे सचिनच्या मेंदूची ट्यूब पेटली. एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे कामिनी वहिनी आणि तू? कमाल यार भाई, तू इतका उतावळा असशील असं वाटलं नव्हतं मला, तो त्याला चिडवत म्हणाला. सचिन, काही पण फालतू अर्थ घेऊ नको, ठेव आता फोन, सुधीर चिडून म्हणाला. बरं ठेवतो. You carry on guys, good night, Sachin म्हणाला आणि सुधीरने शिव्या देण्याच्या आत त्याने फोन ठेवला. सुधीरने खिशात फोन ठेवला, पण कामिनी तर कधीच रूममध्ये निघून गेली होती. तोही आता रूममध्ये गेला. बघतो तर काय, ती बेडवर जाऊन बसली होती. तोही तिच्याजवळ जाऊन बसला. काय गं, काय झालं? अशी निघून का आली? त्याने विचारलं. काही नाही, सहजच, ती म्हणाली. ओके, झोप मग आता, उशीर झालाय, तो म्हणाला. हं, ती म्हणाली. अगं अशी का बोलते तू? काही चुकलं का माझं? मी जवळ आलेलं तुला आवडलं नाही का? अशी का तुटक वागते? सुधीरने प्रश्नांचा भडीमार सुरू केला. असं काही नाही, पण. ती बोलता बोलता मध्येच थांबली. पण काय? त्याने विचारलं. माझ्यासोबत संसार करायला तुम्हाला जमणार आहे का? डोळस व्यक्तीने आंधळ्या व्यक्तीसोबत संसार करणं सोपं नाहीये. जर आपलं कधी पटलंच नाही तर? नाही सुधीर, तुम्ही परत एकदा यावर विचार करा, ती हिरमुसून म्हणाली. मला संसार करायचा नसता तर मी अटी का मान्य केल्या असत्या? काहीही काय बोलते तू? मी आता सुधारतोय तरी तुला शंका येते?
का असं वागते तू? एवढा वाईट आहे का मी की तुझा माझ्यावर विश्वास बसत नाहीये? तो रागानेच म्हणाला. असं काही नाही सुधीर, पण भीती वाटते मला तुम्हाला परत गमावण्याची, ती हिरमुसून म्हणाली. असं काहीच होणार नाहीये. आईची शपथ घेऊन मी तुला सांगतो, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही, सुधीर स्पष्टच म्हणाला. आईंना का मध्ये घेताय? ती म्हणाली. Because she is my first love, तो रागानेच म्हणाला. And Natasha is second, ती चिडवत म्हणाली. कामिनी, तो रागानेच म्हणाला. खरं तर आहे ते, ती म्हणाली. त्याने रागानेच तिला मानेला पकडून जवळ ओढलं आणि तिच्या ओठांवर त्याच्या ओठांची मोहर उमटवली. काही सेकंदासाठी तर ती हँगच झाली. सुधीर आता सगळा राग तिच्या ओठांवर काढत होता, पण ती मात्र त्याच्या स्पर्शाने शहारली आणि नकळत तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. नकळत तिच्या हातांची बोटे त्याच्या केसांमधून फिरू लागली. मनसोक्त तिच्या ओठांचं रसपान केल्यानंतर तो तिच्यापासून दूर झाला. सुधीर, काय केलं तुम्ही हे? ती रागानेच म्हणाली. तू अशी काही गप्प बसली नसती म्हणून तुझ्या ओठांना कैद केलं. परत माझ्यासमोर तिचं नाव घेऊ नको. मला आता फक्त तू हवी आहे पागल. उगाच त्रास नको देऊ मला, तो रागानेच म्हणाला. हो का? मी त्रास देते का? इतके दिवस तुम्ही मला त्रास दिला त्याचं काय? कामिनी म्हणाली. त्याची शिक्षा भेटली ना मला. सगळ्यांच्याच मनातून उतरलो मी, तेवढं पुरेसं नाहीये का? तो चिडून म्हणाला, पण त्याचा आवाज आता जड झाला होता. सुधीर, बस ना, किती चिडणार आता? मी मस्करी करत होते. मला थोडी ना माहीत होतं की तुम्ही इतकं मनाला लावून घेणार, ती हिरमुसून म्हणाली. झोप आता, उगाच वाईट वाटलं असं दाखवू नको, तो म्हणाला. सॉरी ना, मी तुम्हाला बघू शकले असते तर नक्कीच कन्व्हिन्स केलं असतं तुम्हाला, पण मला दिसत नाही म्हणून तुम्ही असं बोलणार का मला? ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आणि लगेच तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, वेडू, मस्करी केली मी, पण सारखं सारखं रडत जाऊ नको. आधीच पाऊस पडतोय, त्यात जर तू रडली तर अजून महापूर वगैरे यायचा, तो म्हणाला. तशी ती रडता रडताच हसू लागली. तो तिला घेऊनच बेडवर आडवा झाला. तीही त्याला कवटाळून झोपेच्या अधीन झाली. तो तिला असं झोपलेलं बघून गालातच हसला आणि तोही ती झोपेच्या अधीन झाला. मित्रांनो, कामिनीचा हा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, त्यामुळे माझ्या फॅमिलीचा एक भाग नक्की व्हा. धन्यवाद.